जिल्हा परिषदेचे उपकार्यकारी अभियंता सुनील कटकधोंड यांची धाराशिव जिल्हा परिषदेत कार्यकारी अभियंता पदावर पदोन्नतीने बदली झाली आहे.
सोलापूर जिल्हा परिषदेत ते उपकार्यकारी अभियंता या पदावर कार्यरत होते. उपअभियंता पदवीधर स्थापत्य या पदावरून कार्यकारी अभियंता स्थापत्य या पदावर त्यांची बदली झाली आहे. सुनील कटकधोंड हे हजरजबाबी व्यक्तिमत्व म्हणून परिचित आहेत. जिल्हा परिषदेत आलेला प्रत्येक नागरिक, संघटनेचे पदाधिकारी हे त्यांच्या कामावर खुश असायचे. सुनील कटकधोंड हे पदोन्नतीनं धाराशिव जिल्हा परिषदेत गेले असले तरी खूप दिवस त्या ठिकाणी राहतील की नाही याची शक्यता कमी आहे, कारण त्यांचा सर्वांशी असलेला ऋणानुबंध, त्यामुळं पुन्हा ते 6 महिने वर्षभरात सोलापूर जिल्हा परिषदेत परत दिसतील अशीच शक्यता आहे. दरम्यान मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त CEO Sandeep Kohinkar यांनी त्यांचं अभिनंदन केलं. सुनील कटकधोंड यांनी उपअभियंता या पदावर असताना ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता म्हणून देखील पदभार सांभाळला. तसंच कार्यकारी अभियंता बांधकाम 1, कार्यकारी अभियंता समग्र शिक्षा अभियान या पदावर दीर्घकाळ राहून त्यांनी काम केलं. अनेक शाळा खोल्यांची कामं त्यांनी पूर्ण केली. दीर्घकाळ प्रशासनातील अनुभवामुळं सोलापूर जिल्हा परिषदेला त्यांच्या सेवेचा उपयोग झाला. उत्तर सोलापूर तालुक्यातील नान्नजचे सुपुत्र असलेले सुनील कटकधोंड यांची पदोन्नतीनं कार्यकारी अभियंता या पदावर नियुक्ती झाल्यामुळं अभियंता संवर्गाबरोबरच विविध संघटनांनी तसंच ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी यांनी त्यांचं अभिनंदन केलं.